नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन सगळीकडेच साजरा होत असताना पुण्यात मात्र अत्यंत घृणास्पद प्रकार घडलाय. मद्यपी तरुणाने भर चौकात लघुशंका करत अश्लील चाळे केले. या संतापजनक प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. हा तरुण श्रीमंत बापाचा पोरगा असल्याचं समोर आलंय. गौरव आहुजा असं त्याचं नाव आहे. भर चौकात अश्लील आणि लज्जास्पद कृत्य करणारा हा गौरव आहुजा नेमका आहे तरी कोण, पाहुयात यावरचा हा रिपोर्ट. पुण्यातल्या येरवडा भागातील शास्त्री चौकात शनिवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. चौकामध्ये सिग्नलवर BMW कारमधून उतरत लघुशंका करताना आणि असभ्य वर्तन करताना हा तरुण आढळून आलाय. सीसीटीव्ही फुटेजमधून तरुणाला ओळखण्यात आलं. गौरव आहुजा आणि त्याचा मित्र भाग्येश निबजिया हे दोघे कारमध्ये होते. या प्रकरणी त्याच्या मित्राला आता अटक करण्यात आली आहे. गौरव आहुजाने रस्त्यावर लघुशंका केली, त्याच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. तरुणाची सर्व माहिती मिळाली आहे, सगळीकडे तपासही सुरू आहे. पोलिसांच्या टीम रवानाही झाल्या आहेत अशीही माहिती पोलिसांनी दिली आहे. एका उच्चभ्रू घरातील तरुणानं असं रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन आणि माज दाखवणं अतिशय निंदनीय आहे. विशेष म्हणजे त्याचे वडील मनोज आहुजा यांनी आपल्या मुलाच्या कृत्याबद्दल लाज व्यक्त केली आहे. आपला प्रताप समोर आल्यानंतर गौरव आहुजाने त्याचा फोन बंद केलाय. सकाळी असं कृत्य करून तो आणि त्याचा मित्र वाघोलीच्या दिशेनं रवाना झालेत. आता सगळ्यांना प्रश्न हाच पडलाय की हा गौरव आहुजा नेमका आहे तरी कोण? तर आहुजा याच्या घरची पार्श्वभूमीच मुळात गुन्हेगारी वृत्तीची आहे. फेब्रुवारी 2021 मध्ये गौरव आहुजाला तत्कालीन पोलीस निरीक्षक रजनीश निर्मल यांच्या पथकानं क्रिकेट बेटिंगच्या गुन्ह्यामध्ये अटक केली होती. क्रिकेट बेटिंगमध्ये एक हाय प्रोफाईल रॅकेट बस्ट करण्यात आलं होतं. त्यामध्ये गँगस्टर सचिन पोटेला मुख्य आरोपी करण्यात आलं होतं. या टोळीनं कॉलेजच्या अनेक विद्यार्थ्यांना क्रिकेट बेटिंगच्या जाळ्यात ओढल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं होतं. गौरव आहुजासह त्याच्या मित्रांवर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओतून आता हा आहुजा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर माजोर्डा तरुण गौरव आहुजा आणि त्याचे वडील मनोज आहुजा यांच्याबाबत पुण्यातले माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी सुद्धा मोठा दावा केलाय. गौरव आहुजा हा पहिल्यांदाच गुन्हेगार नाहीये, तर तो एक सवयीचा गुन्हेगार आहे. त्याला कायदा माहिती आहे, कायदेशीर पळवाटा कशा वापरायच्या आणि अटक कशी टाळायची हेही माहित आहे. त्याचा मागील रेकॉर्ड घाणेरडा आहे असं कुंभार यांनी म्हटलंय. तसंच गौरव आहुजा आणि त्याचे वडील मनोज आहुजा दोघांवरही क्रिकेट सट्टेबाजी, खंडणी आणि तुरुंगवास असे गुन्हेगारी खटले दाखल आहेत. यातली मजेशीर बाब म्हणजे गौरवच्या आधीच्या अटकेदरम्यान एका पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा देखील यामध्ये सामील असल्याचं आढळून आल्याचा दावा विजय कुंभार यांनी केलाय.
श्रीमंत बापाच्या पोरांना एवढा माज आणि धाडस येतो कुठून? पुण्यामध्ये त्यांचा शक्तिशाली राजकीय संरक्षक कोण आहे असा सवालही कुंभार यांनी उपस्थित केला. खरं तर गेल्याच वर्षामध्ये पुण्यामध्ये याच हाय प्रोफाईल भागामध्ये पोर्शे कार अपघात प्रकरण गाजलं. बड्या बापाच्याच पोरानं मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगात दोन IT engineer तरुण आणि तरुणीला उडवलं. त्यामुळे कल्याणी नगर, कोरेगाव पार्क, येरवडा परिसर अशा उच्चभ्रू भागामध्ये सातत्यानं अशा घटना का घडतायत असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यासह सर्वसामान्यांना वेगळा न्याय आणि श्रीमंतांना वेगळा न्याय असाही सवाल उपस्थित होतोय. आता या गौरव आहुजावर काय कारवाई होणार की काही काळ वातावरण तापून पुन्हा जैसे थेच होणार ते पाहणं महत्त्वाचं राहील. या संपूर्ण घटनेच्या ताज्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.